व्हावे ते राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, ज्यांच्या नामस्मरणाने देहाचे देऊळ आणि इंद्राची इंद्रायणी होते, ते संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय. या ह्या महाराष्ट्राच्या मातीत सोन्यासारखं स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज. ह्या महिलांना चूल आणि मूल या संकल्पने तुझ्या जखड्यातून बाहेर काढून ज्यांनी शिक्षणाचा खरा मार्ग दाखवला त्या सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले. भारताचं संविधान लिहिण्यासाठी मला फारसे कष्ट पडलेच नाहीत, कारण माझ्या समोर होतं छत्रपती शिवरायांचं स्वराज्य असे म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महापुरुषांना, महामातांना आणि महामानवांना माझा त्रिवार अभिवादन. माझं नाव म्हाळसा राकेश दळवी. माझा विषय मी जिजाऊ बोलतीये. होय, मी जिजाऊ बोलतीये. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचं भाग्य आम्हास लाभलं, ही आई जगदंबेची कृपा. पण पण एक काळ असा होता मावळ्यांनो, या मराठी मातीच्या अंगावर अनेक परकीय सत्ता थया थया नाचत होत्या. मराठी मुघलांचा सैन्य मुघलांच्याच आरपात खितपत पडलेला होता. शेतकरी हाडाचं पाणी करून जगत होता. सिद्धखेडच्या म्हाळसा राणी आणि लखोजी राजांच्या घरी आम्ही जन्माला आलो. आम्ही जन्माला आलो तेव्हा दारादारांमध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरण लावली गेली, हत्तीवरून साखरही वाढण्यात आली आणि आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजाच म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्लामसली रयतेच्या गहाणी, न्याय निवाडे तर नित्याचेच. पण असं होतं आमचं बालपण. युद्धकला तर आम्ही शिकलोच होतो, पण त्याचबरोबर सातशेच्या वर मुलींची आम्ही एक फौज तयार केली. सकाळी सकाळी जेव्हा आम्ही रपेट करायला जायचो तेव्हा कावाकुसातल्या काही बायका कौतुक करायच्या आणि काही नाकही मुरडायच्या. काही म्हणायच्या कसं होणार या पोरीचं. पण आम्ही निश्चय केलेला, स्वतःसोबत इतरांचंही रक्षण करता आलं पाहिजे. म्हाळसा राणींच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषाही शिकलो. मराठी, संस्कृत, उर्दू, अरबी, फारशी आणि कन्नड. रामायण महाभारताबरोबरच नामदेवांची गाथा, कबीरांचे दोहे, कुराण, बायबल आम्ही वाचलं आणि समजूनही घेतलं. तेव्हाच मनात एक प्रश्न निर्माण झाला, धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे मानव सकल कल्याण की कर्मकांड? आम्ही तलवार चालवली कुणासाठी? परकीयांची चाकरी आम्ही का करायची? झुंजीत झुंजणार आपण, मरणार आणि मारणारही. आपण जिंकणार आणि जिंकूनही येणार तो बादशाह. आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? आणि कसलं आलं हे पारतंत्र्यातलं मुरदार जगणं? हे सगळे विचार आमच्या मनात एक वादळ निर्माण करत होते. अवघी रयत अवघी रयत अत्याचाराला कंटाळली होती. अब्रारच्या आर्त किंकाळी सह्याद्रीला जाग येत नव्हती. जणू प्रतिकार शक्ती संपली होती. तो अन्याय, तो अत्याचार पाहून तळपायाची आग मस्तकात जायची. आम्हाला प्रश्न पडला. आम्ही वडिलांना विचारले. लखोजी राजांनी उत्तर दिलं, मराठ्यांनी याच भूमीवर आसमंताकडे बघून तुतया फुंकल्या. हर हर महादेव ह्या गर्जनेने ढाल तरवारी लढवल्या. पण हा समाज एकसंघ नाही, तो विखुरल्या गेला आहे. जात धर्माची उतरण पक्की झाली आहे. पारतंत्र्याची चीड नाही, स्वातंत्र्याची ओढ नाही. जिजा समाजाला बांधून ठेवतो तो एकसंघ स्वातंत्र्य विचार. आम्ही पुन्हा विचारलं, एक शब्दांसाठी काय करावं? शब्दांची जुळवणी करत परत माझ्या प्रश्नाचं वडिलांनी उत्तर दिलं, बेटा, जिथे रयतेचा छळ होतो, रक्ताचे पाठ वाहतात, मातीतून हिपाले फुटतात, सहस्र कोंबांना जगण्याचं दान मिळतं ते स्वातंत्र्याच्या सूर्यामुळे. पण हा सूर्य सहजासहजी वर येत नाही, त्यासाठी पारतंत्र्याचा श्वास कोंडावा लागतो. मनगटात बळ आणून तलवारीचे घाव घालावे लागतात. अहो, माणूस जातीला पेटावं लागतं, मुरदार शरीराला जागा करावं लागतं, हातात पेठ्ठ्या मशाली घ्याव्या लागतात. एक एक शब्द आम्ही आमच्या मनात साठवत होतो. तेव्हाच मनात विचार आला, हे भुमाई किती सोसलं. यवतांनी कापून फेकून दिलेल्या माझ्या लेकरांची प्रेतही तू वाहून नेलीस. अब्रू लुटून नेणाऱ्या लेकी सुनांना काठावरती स्थान दिलंय, पेट्या वावी विजवत राहिलीस सांगितलंय. पण पण आता विजवत विजवत बसायचं नाही, आता फक्त पेटवायचं. आणि कसं पेटवायचं हे मी तुला सांगेन.
शहाजीराजांना आमचा विश्वास ठाऊक होता. शहाजीराजांनी आमचं लग्न झालं. आमच्या मनामध्ये स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटामध्ये अंकुर वाढू लागला होता. आम्हाला विलक्षण डोहारेही लागले होते. आम्हाला मेवा, मिठाई किंवा सुगंधी सरबतही नकोच होती. ते डोहारेच वेगळे होते. आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटत होते. डोंगर चढून किल्ले पाहावेसे वाटत होते. धनुष्यबाण, तलवार, चिलखत चढून लढ्या कराव्याशा वाटत होत्या. आम्हाला एकूण सहा अपत्ये झाली. पहिले संभाजीराजे, नंतर चार आणि शेवटचे शिवाजीराजे. शहाजीराजे हे विजापूरच्या दरबारात सरदार असल्याने आमचे जाणे येणे तिथे असायचे. बऱ्याच वेळेला करमणुकीसाठी दरबारात नाच गाण्याचे कार्यक्रमही असायचे. अशाच एका कार्यक्रमाप्रसंगी संभाजीराजांनी शिवाजीराजांना विचारले, बाईंचा नाच बघायला याल का? पण शिवबा मातृभक्त ठरले. ते आमच्या जवळून आम्हाला विचारू लागले, आऊसाहेब, आपल्या इथे नाचणारी बाई आली आहे, आम्ही तिचा नाच बघायला जाऊ का? तेव्हा शिवबांचं लक्ष विचलित होत असल्याचं आम्हाला जाणवलं. आम्हाला चीड आली, आमचा संताप झाला. आम्ही त्यांच्या जवळ गेलो आणि एक लगावून दिली आणि बोललो, बेटा बेटा, बाई नाचवायची नसते, ती वाचवायची असते, ती जगवायची असते. शिवबा लहानपणापासूनच युद्धकलेत पारंगत होते. आम्ही त्यांना लहानपणापासूनच शिकवलं, कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही, कोणत्याही जाती धर्माच्या आरी सुद्धा जायचं नाही. माता भगिनींचा आदर करायचा, स्त्रियांना सन्मान द्यायचा, माणसाला माणसासारखंच वागवायचं, त्यांची हेळसांड होण्याची काळजी घ्यायची. स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य. इथं व्यक्ती न व्यक्ती स्वातंत्र्य आहे. इथे कुणी उच्च नाही, कोणी नीचही नाही, इथे अत्याचार चालणार नाही. संभाजीराजांनी कनकगिरीच्या युद्धामध्ये अफजल खानामुळे कपटाने मारले गेले. अखेर शिवरायांनी वाघनखे अफजल खानाच्या पोटात घुसून त्याचा कोळथा काढला. मोठ्या धामधुमीने शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. तेव्हाच आम्हाला समतावादी सत्ता प्रतिस्थापित करण्याचं यश मिळाले. यापुढे मात्र आमचा कार्यकाळ संपत आल्याची आम्हाला जाणीव होऊ लागली. आमचं शरीर थकत चाललं होतं. हळूहळू आम्ही क्षीण होत होतो. स्वराज्याची सर्व सूत्र शिवबांच्या हातात देऊन आम्ही निर्धास्त झालो होतो. आणि शेवटी स्वराज्याच्या लाडक्या राजाला पाहत आम्ही आमचे कायमचे डोळे मिटले. पण पण आज आम्ही हे स्वराज्य पाहिलं. हेच का ते स्वराज्य ज्याची निर्मिती माझ्या शिवबानं केली? हेच का ते स्वराज्य ज्याच्यासाठी आम्ही आमचं आयुष्य पणाला लावलं. आज या स्वराज्यात, ह्या देशात जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाली आहे. धर्माच्या विखाळ्यात अडकलात तुम्ही. जात ही पाठीला चिटकून येते, ती पोटाला नसावी. हे संस्कार आम्ही आमच्या शिवबांना दिले. माझ्या शिवबानं सर्व जाती धर्मांचा एक सन्मान मान दिला. कोणत्याही जाती धर्मामध्ये भेदभाव केला नाही. त्यांनी आपल्या मावळ्यांना जात व धर्म पाहून नव्हे तर आपले कर्तृत्व व बुद्धिमत्ता पाहून स्वराज्याचं स्थान दिलंय. त्या वक्तात महाराजांसाठी मृत्यूस कवटाळणारे शिवा काशीद न्हावी होते. ते आयुष्यभर महाराजांसाठी हे गिरी करणारा माझा बहिर्जी नाईक होता. आपल्या देशात प्रत्येक माणसाला मान असायचा. कधी गरीब किंवा श्रीमंताचा भेदभाव केला नाही. पण आज या स्वराज्यात ज्याच्याकडे पैसा आहे तो श्रीमंत आहे, त्यालाच फक्त मान दिला जातोय. शेतकरी व गरीब असलेल्या माझ्या लेकरांची हेळसांड होते. आज शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत आहे, हे काही तुच्छ राजकारणी लोकांमुळे. हे राजकारण रयतेसाठी नाही तर स्वतःच्या स्वार्थासाठी चालवलं जातंय. माझा शिवबा निस्वार्थ फक्त स्वराज्य आणि रयतेच्या भल्यासाठी जगलाय. म्हणून तर माझ्या शिवबाचा उल्लेख रयतेचा राजा म्हणून केला जातोय. शिवबा त्यावेळी बारा वर्षाचे होते. त्यांची परीक्षा घ्यावी असं आमच्या मनात आलं. आम्ही त्यांना जवळ बोलावून विचारलं, शिवबा, हिमालय उंच की सह्याद्री? आऊसाहेब, मराठ्यांची मान उंच. अभिमान वाटतो आम्हा शिवबांचा. आम्ही त्यांना पुन्हा विचारलं, बाळ शिवबा, काय व्हायला आवडेल? तलवार झालो तर भवानी मातेचा होऊ, दगड झालो तर सह्याद्रीचा होऊ, आणि झालोय माती तर सह्याद्रीचा हो. एवढे एक निष्ठ आणि निष्ठवंत होते माझे शिवबा बाळ. अजूनही एक गोष्ट बोलताना सुद्धा खेद वाटतोय, तळपायची आग मस्तकात जाते, ती म्हणजे दिवसा ढवळ्या लुटून जाणारी स्त्रियांची अब्रू. माझ्या लेकींवर वाईट नजर टाकून तिच्या अब्रूचे धिंडवडे निघतायत. माझ्या शिवबानं स्त्री आणि पुरुषांमध्ये कधीच भेदभाव केला नाही. महिलांवर अन्याय, अत्याचार, कन्यावर गय केली नाही. पण ह्या ज्या स्वराज्यात, ह्या देशात जर अठ्ठ्याहत्तर मिनिटांनी एका महिलेवर सामूहिक अत्याचार होतोय, तर एकोणसाठ मिनिटांनी बलात्काराचे प्रकरण घडते. दर बारा मिनिटांनी एका महिलेवर शारीरिक अत्याचार समोर जावे लागते. हा देश, हा समाज खरंच माझ्या लेकींसाठी सुरक्षित आहे? अहो, कसलं स्वराज्य तेथे माझ्या गरीब बांधवांचा, स्त्रियांचा आणि शेतकऱ्यांचा छळ होतोय. मी निषेध करते अशा स्वराज्याचा. अहो, आम्ही त्या काळी महिलांना एवढा मान सन्मान दिलाय, तर आज एकविसाव्या शतकाला बराच काळ संपत आला असतानाही तुमची अशी कुजलेली मान कुठं का बरं? आता तुम्हीच निश्चय करा आणि आपले स्वराज्य पुन्हा जागे करा. आज तुम्ही माझी म्हणजे शुभबाईची जयंती फार उत्साहात का साजरी करता? कारण अभिमान वाटतो तुम्हाला आमचा आणि अभिमान वाटतो की छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दैवत आपल्याला लाभली. परंतु जेव्हा तुम्ही महाराजांचे आदर्श विचार आपल्या जीवनात आणाल आणि त्याचप्रमाणे वागाल, तीच आमच्यासाठी खरी आदरांजली असेल. जर तुम्ही आपल्या मुलाला शिवचरित्राचे दर्शन घडवले, आपले आदर्श, आपली संस्कृती त्याची जाणीव करून दिली, तर कोणत्याही पालकांना स्त्रियांशी कसं वागायचं हे आपल्या मुलाला सांगण्याची वेळ येणार नाही आणि हिंदवी स्वराज्य निर्माण होण्यापासून कुणी रोखूही शकणार नाही. परंतु आता आम्हाला निघावं लागेल, पण आम्ही पुन्हा येऊ. पूर्वी जसं माझ्या शिवबानं स्वराज्य निर्माण केलं तसंच स्वराज्य बघायला मिळायला पाहिजे. आता आमची वेळ झाली, आम्ही येतो होय. जगदंब जगदंब जगदंब. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. धन्यवाद.